मकावा हत्ती गावतामध्ये लपवून गांजाची लागवड सांगली गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई आरोपी जेरबंद एकशे पन्नास किलो गांजा जप्त तासगाव तालुक्यातील बस्तवडे ता वस्ती येथे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने धाड टाकत तब्बल एकशे पन्नास किलो गांजाची झाडे जप्त करून लागवड करणारा इसम अटक केला ही कारवाई सांगली पोलिसांनी ट्रग्ज फ्री इंडिया मोहिमेअंतर्गत केली असून जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत रुपये पंधरा लाख दोन हजार रुपये इतकी आहे आरोपी अटकेत अटक आरोपीचे नाव अजय नारायण चव्हाण वर्ष पस्तीस राहणार चव्हाण वस्ती बस्तवडे तालुका तासगाव असे आहे आरोपीने आपल्या शेतामध्ये मका व हत्ती गावताच्या पिकामध्ये गांजाची झाडे लपून लागवड केली होती पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पथकाने छापा टाकून आरोपी ताब्यात घेतले जप्त मुद्देमाल एकशे अठ्ठेचाळीस किलो गांजाची झाडे मूल्य रुपये चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे एक पॉईंट तीन किलो वाळवलेला गांजा मूल्य रुपये तेरा हजार शंभर एकूण किंमत रुपये पंधरा लाख दोन हजार पोलिसांची कारवाई ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे वापर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या देखरेखीखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने केली पथकात पोलीस हवालदार अमोल ऐदाळे आमसिद्धा खोत बाबासाहेब माने संदीप पाटील पोलीस नामदार श्रीधन बागडी सुशील मस्के तसेच पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर संकेत कानडे रोहन गस्ते आदींचा समावेश होता शेतातून झाडे उपटून जप्त छाप्यादरम्यान पोलिसांना पोलिसांनी आरोपीला शेतातच पकडले त्यानंतर पंचसमक्ष झाडे उपटून त्या पंचसमक्ष झाडे उपटून त्यांचे बंडल तयार करून व वजन काट्यावर मोजणी करण्यात आली ही सर्व झाडे प्लास्टिकच्या पोत्यामध्ये भरून पंचनामा करून जप्त करण्यात आली आरोपी विरुद्ध अमली पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास पोलीस करीत आहेत अभियानात पोलिसांचा धडाकेबाज पाठपुरावा ड्रग्ज फ्री इंडिया मोहिमेअंतर्गत राज्य सरकार व जिल्हा प्रशासनाकडून कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत त्यानुसार सांगली जिल्ह्यातील पोलिसांनी गांजा लागवड विक्री साठा व तस्करी विरोधात धडक मोहीम हाती घेतली आहे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केले आहे की कोणत्याही प्रकारचा अंमली पदार्थ विक्री लागवड किंवा तस्करी होत असल्याच्या निदर्शनास आल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी माहितीदाराचे नाव गुप्त ठेवले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले